नमस्कार. आज या ठिकाणी पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या विरोधामध्ये या ठिकाणी आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या आंदोलन करण्यामागची भूमिका स्पष्ट आहे. मागच्या काही दिवसामध्ये याची अधिसूचना काढण्यात आली आणि महाराष्ट्रासहित देशातल्या तमाम 2 wheeler, 4 wheeler, 3 wheeler, त्याचबरोबर ज्यांची व्यावसायिक वाहनं आहेत त्यांच्यासाठी सरकारच्या मार्फत सरकारने जी एजन्सी अपॉइंट केली ती नंबर त्याच्यावरून नंबर प्लेट घेणे सक्तीचं केलेला. हे देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडतं असा आमचा थेट आरोप आहे. याच्या अगोदर आपण गाडी खरेदी केल्यानंतर मागच्या 10 वर्षापूर्वी आपण स्वतः येऊन या ठिकाणी सिटीमध्ये नंबर प्लेट खरेदी करायचा किंवा तयार करून घ्यायचा, हा नियम होता. नंतरच्या काळामध्ये अलीकडच्या मागच्या 5 वर्षामध्ये गाडी खरेदी केल्यानंतर स्वतः शोरूमने आपल्याला नंबर प्लेट द्यायचा, हा नियम होता. आणि बाहेर आल्यानंतर जो तो आपापल्या चॉईसने नंबर प्लेट वेगवेगळ्या पद्धतीने तयार करून घ्यायचा. पण अशा परिस्थितीमध्ये पुणे शहर असेल, पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, देशामध्ये सर्वसामान्य नंबर प्लेट तयार करणारी नाही का जी काही व्यावसायिक घरं होती, जी एकदम आर्थिक नाही का त्यांचा नाही का एकूण सगळा सहारा नंबर प्लेट बनवण्याचा व्यवसाय होता, त्यांचा प्रपंच चालत होता. नंबर प्लेट 100-200 रुपये तयार होत होती. केंद्र सरकारने गुजरातच्या काही कंपन्यांना टेंडर दिलंय आणि त्याच्यामध्ये त्यांचे घर भरावं म्हणून आता त्या कंपनीकडून नंबर प्लेट तयार करून घ्यायची. हे नंबर प्लेट तयार करून घेत असताना सरकार जर 200 रुपये आपल्याला नंबर प्लेट देत होतं तरी काही अडचण नव्हती, पण आता ती नंबर प्लेट आपल्याला महाराष्ट्रामध्ये 600 रुपयाला घ्यायची. बरं, शेजारी गुजरातला तीच नंबर प्लेट 200 रुपयाला मिळते. कॉन्ट्रॅक्टर कोण? नरेंद्र मोदींचा कॉन्ट्रॅक्टर. तो गोव्यामध्ये 150 रुपयाला नंबर प्लेट देणार, तोच गुजरातमध्ये 230 रुपये देणार आणि तोच कॉन्ट्रॅक्टर महाराष्ट्राच्या लोकांना नंबर प्लेट 600 रुपयाला देणार. म्हणजे महाराष्ट्र आता फडणवीसांच्या कृपेने, narendramodi आणि अमित शहाच्या कृपेने लुबाडण्याचं केंद्र झालेलं आहे. कारण की तुम्ही कमळाला मतदान केलंय, तुम्ही घड्याळाला मतदान केलंय, तुम्ही धनुष्यबाणाला मतदान केलंय आणि तुम्ही हे मतदान करून स्वतः त्यांना लुबाडण्याचा अधिकार दिलेला की होय आम्हाला narendramodi आवडतात, आम्हाला त्यांचा पक्ष आवडतोय, त्याच्यामुळे इथं पेट्रोल डिझेल 100-125 रुपये झालं तरी चालेल. शेजारच्या राज्यामध्ये जी नंबर प्लेट 230 रुपये मिळते ती आमच्याकडे 600 रुपये मिळेल तर चालेल, कारण की आमचं प्रेम हे मोदींवर हे आता हे महाराष्ट्रातल्या नागरिकांनी समजून घेण्याची गरज आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या विरोधामध्ये आम्ही हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. याची मागची भूमिका क्लिअर आहे की हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जी आहे त्याची सक्ती रद्द करण्यात यावी. सरकार म्हणून जी यंत्रणा चालवायची त्यांनी चालवावी. नंबर प्लेटच्या संदर्भात त्यांनी कुठल्या नका या ठिकाणी मोदींच्या आवडत्या ठेकेदाराला कामकाज यासाठी त्यांनी द्यावं. पण सक्ती आमच्याकडे करू नये. आम्हाला वाटलं आम्ही नानापेठेमध्ये येऊन या ठिकाणी ही नंबर प्लेट तयार करू. आम्हाला वाटलं आम्ही शिवाजीनगरमध्ये एखादा एका नंबर प्लेट तयार करणार असेल त्याच्याकडे आम्ही येऊ, तो आमच्या गाडीचा नंबर बघून नंबर प्लेट तयार करतो. याच्या पलीकडचा सगळ्यात वाईट मनस्ताप हा आहे की आता ही नंबर प्लेट पैसे देऊनच घ्यायचे, फुकट मिळणार नाही. पण ती नंबर प्लेट घेत असताना तुम्ही ऑनलाईन त्या ठिकाणी ऍप्लिकेशन करायचं. ते ऍप्लिकेशन दिल्यानंतर समोरची कंपनी तुम्हाला त्याच्याने काय अपॉइंटमेंट देणार. ती अलीकडच्या काळात लोकांना 25 ते 35 दिवसाच्या पुढचा नंबर मिळतो. म्हणजे तुम्हाला असं नाही की तुमच्याकडे पैसे आहेत आणि तुम्ही आज त्या ठिकाणी नका नंबर प्लेटसाठी विनंती नका मेल केला आणि सेम डे तुम्हाला नंबर प्लेट मिळते, असाही विषय नाहीये. तुम्ही नंबर प्लेटसाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुम्हाला 35 दिवसांनी नंबर मिळणार. पुण्यामध्ये टू व्हीलर, थ्री व्हीलर्स आणि फोर व्हीलरची संख्या 40 लाख आहे. महाराष्ट्रात 11.5 ते 12 कोटी two wheelers, four wheelers, three wheelers आणि बसेस आणि ट्रक्स हे सगळ्यांची संख्या आहे. आणि आता महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये 40 लाख वाहनं असताना त्यांनी डेडलाईन दिली की 30 एप्रिलच्या आत तुमच्या गाडीवर ती नंबर प्लेट बसली पाहिजे. आणि गंमत अशी आहे की आतापर्यंत फक्त 97,000 लोकांचे नंबर लागले, 20,000 लोकांच्या गाडीवर त्या नंबर प्लेट लागल्यात. म्हणजे 40 लाख लोकांना ह्या सगळ्या नका वाहनांवर त्यांचे नका नंबर बसल्या, ती नवीन नंबर प्लेट बसायला एक वर्ष होऊन जाणार आहे. 30 एप्रिल नंतर तुमच्या गाडीवरती नंबर प्लेट दिसली नाही की तुमचा दंड चालू होणार आहे. म्हणजे एक अर्थ आहे एकाच्या म्हणजे सगळं याचा अर्थ असा आहे की लुबाडण्यासाठी, तुमच्यावर दंड मारण्यासाठी, तुम्ही त्यांच्यावर मांडली होण्यासाठी हा विषय आहे. त्याच्या पलीकडे विषय असा आहे की आज तुमच्या गाडीवर नंबर प्लेट आहे म्हणून कदाचित तुम्ही ऍप्लिकेशन करू शकता, पण याच्या अगोदर पुण्यात किंवा महाराष्ट्रात किंवा देशात जे होतं की गाड्या एकमेकाला धडकतात, तेच नंबर प्लेट तुटतात. आणि मग पोलिसाचं काम काय आहे? पोलीस बाबा बिचारा कामकाज करत असतो. पोलिसाचं काम काय आहे की विदाउट नंबर प्लेट गाडी दिसली तर त्याच्यावर दंड आकारायचा. मग एक ऍक्सिडेंट झाला किंवा नंबर प्लेट एखाद्या चोरून नेली खोडसाळपणाने किंवा चोरांनी चोरून नेली तर त्यावेळेस नंबर प्लेट माणूस आपापल्या एरियात जाऊन तयार करायचा आणि तास दोन तासामध्ये नंबर प्लेट तयार होत होती. आता तुमची नंबर प्लेट जी आता ऑनलाईन तुम्हाला 35 दिवस लागतात, इथून पुढे तुमची नंबर प्लेट चोरीला गेली, तुमची तुटली, तर ती नंबर प्लेट परत मिळवण्यासाठी तुम्हाला परत 35 दिवस वाट बघावं लागणार. मग तुम्हाला चौकात चौकात पोलीस अडवणार, पोलीस तुमच्यावर फाईन मारणार. त्याच्या बिचाराचं काम आहे ते काय विदाऊट नंबर प्लेट दिसलं की तो चोर आहे का दरोडेखोर आहे माहिती नाही, तर तुमच्यावर दंड आकारणार. आणि मग असं असताना या सगळ्या दंडाला याला सगळ्याला कारणीभूत कोण? उद्याच्या काळामध्ये अशा नंबर प्लेट तुटल्यानंतर नवीन नंबर प्लेट त्याच्यासाठी कारणीभूत कोण? हा जबाब आम्ही या ठिकाणी फडणवीस सरकार आणि मोदी सरकार देऊ इच्छितो. म्हणून आमचं थेट मत आहे की भाई चोर है, भाई चोर है, मोदी सरकार चोर आहे. आणि म्हणून या घोटाळे सरकार निघून जावं, चले जाओ, हा आमचा नारा आहे. आणि त्या ठिकाणी आपण आता या गोष्टींनी हे आंदोलन सुरू करणार आहोत. अरे भाई चोर है, भाई चोर है, अरे चोर है, भाई चोर है, अरे चोर है, भाई चोर है, अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार. अरे रद्द करा, रद्द करा, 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 अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, अरे घोटाळेबाज सरकार, अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है, अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, रद्द करा, रद्द करा, अरे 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 चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है, चोर है भाई चोर है, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है, चोर है भाई चोर है, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
असं असताना या ठिकाणी राज्य सरकार, गुजरातलं मोदी सरकार, त्याचबरोबर राज्याचं फडणवीस सरकार हे गुजरातच्या कंपन्यांना या ठिकाणी टेंडर देत आहे. ते टेंडर देत असताना या कंपनीकडून महाराष्ट्राचे 750 ते 700 रुपये आयटम झालं. तेच नका गुजरातमध्ये 230 रुपयाची नंबर प्लेट मिळते आणि गोव्यामध्ये 150 रुपयाला मिळते. तर महाराष्ट्राच्या लोकांवर हा दरोडा का? आणि पैसे देऊन सुद्धा सेम ते नंबर प्लेट मिळत आहे. आज नका या ठिकाणी आपली नंबर प्लेट तर 35 दिवसात तुमच्या माध्यमातून इथून पुढं एखाद्या गाडीची नंबर प्लेट तुटली किंवा चोरीला गेली तर त्याला 35 दिवस त्या ठिकाणी नंबर प्लेट मिळणार नाही. शिवाय त्याला रोज 50 रुपये दंड एखाद्या ठिकाणी भरावा लागणार. त्याच्यामुळं हा एक प्रकारे महाराष्ट्राच्या नागरिकांवर दरोडा आहे. त्याचबरोबर पुण्यात, महाराष्ट्राच्या, देशामध्ये जे लाखो व्यावसायिक आहेत ज्यांचा उदरनिर्वाह मागच्या चार चार पिढ्या या ठिकाणी या नंबर प्लेट बनवण्याच्या व्यवसायावर चालतो, त्यांना आता या ठिकाणी देशोधडीला लावण्याचं काम ते राज्यातलं फडणवीस, अजितदादांचं आणि एकनाथ शिंदेचं सरकार करत आहे आणि देशातलं मोदी आणि शहाचं सरकार करत असं ते
समोर आलं तेव्हा मुख्यमंत्र्यांनी यादी अशी काढली होती. इतर राज्याचे नंबर प्लेटचे दर आहेत का ते काढले असताना कमी आलं.
आम्ही तर तुम्ही आताही ऑनलाईन जा, या ठिकाणी महाराष्ट्र सरकारपेक्षा म्हणजे महाराष्ट्र राज्यापेक्षा सगळ्या राज्यांचे जे काय मागच्या पुढच्या 25 राज्यांचे दर कमी आहे. ही आम्ही वस्तुस्थिती सांगतोय. फडणवीस साहेबांनी या राज्याचा हा आक्रोश, हा असंतोष आपल्या मायबाप केंद्र सरकारला कळवावं हीच आमची विनंती आहे. अन्यथा या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक हा हताश होईल किंवा एक ठिकाणी त्या ठिकाणी चिडून रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी नंबर प्लेट आता पुण्यात 40 लाख आले, पुण्यात 5 लाख व्यावसायिक आले, पुण्यात काल अखेरमध्ये फक्त 97,000 रजिस्ट्रेशन झाले, 30,000 लोकांना नंबर प्लेट मिळालेले आहे. आणि मला असं वाटतं की 40 लाख वाहनांना मिळायला एक वर्ष लागणार. 30 एप्रिलला डेडलाईन संपल्यानंतर या नागरिकांकडून पोलीस दंड वसूल
तुमच्या पक्षाची भूमिका काय असणार? नंबर प्लेट तुम्ही बदलणार आहात की नाही?
आमच्या पक्षाची भूमिका ही अशी आहे, आम्ही या ठिकाणी एका त्या पद्धतीने एका आंदोलनाला सामोरं जाणार.
नंबर प्लेट बदलणार आहात की नाही?
नंबर प्लेट आम्ही बदलणार नाही. उद्या आम्ही या ठिकाणी या सगळ्या सत्याग्रह आंदोलन असेल तर आम्ही सामोरं जाऊ. नंबर प्लेटच्या संदर्भात काय गुन्हे दाखल व्हायचे किंवा
या माध्यमातून तुमच्या कार्यकर्त्यांना आवाहन करताय नंबर प्लेट बदलणार.
आम्ही कार्यकर्त्यांना आवाहन करतोय त्यांनी आपला हा आक्रोश सर्वसामान्य नागरिकांना सांगून सोशल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवावं. त्याचबरोबर या ठिकाणी सरकारसमोर व्यक्त व्हावं हीच आमची विनंती.
तुम्ही 1800 कोटीचा घोटाळ्याचा उल्लेख करताय, तो घोटाळा नेमका कसा होतो?
1800 कोटीचा घोटाळा असा आहे की ही नंबर प्लेट आजही बाजारात 200 रुपये मिळते, ती आता ही 600 रुपये विकतात. आमचा थेट आरोप आहे की मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट दिल्यानंतर सरकारमध्ये मंत्र्यांना हा मलिदा मिळणार आहे आणि ही टोटल एका राज्यातल्या एका वाहनाची संख्या काढली तर साधारणतः 1800 कोटी रुपयाचा दरोडा हा महाराष्ट्रातल्या तुमच्या आमच्या नागरिकांच्या खिशातून किंवा घरावर हा दरोडा घातला जाणार आहे. आमचा असा थेट आरोप.
दादा,
लाडक्या बहिणीसारखी जी योजना आणली महाराष्ट्र सरकारने.
तुम्हाला बाईट करायचं.
अरे चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है. चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है. अरे रद्द करा, रद्द करा. अरे चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है. चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है. अरे चोर है भाई, चोर है. मोदी सरकार चोर है. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय? महाराष्ट्राची लूट आहे. सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय? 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 गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा. अरे चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है. गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा. सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय? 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 गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा.
अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है. अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, अरे घोटाळेबाज सरकार, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है. रद्द, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार.
सरकार, अरे घोटाळेबाज सरकार, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है, अरे चोर है भाई, चोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है, मोदी सरकार चोर है,
गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे गली गली में शोर है.
मोदी सरकार चोर है.
अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार.
गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा. अरे चोर है भाई, चोर है, चोर है भाई, चोर है,
मोदी सरकार चोर है,
चोर है भाई, चोर है,
मोदी सरकार चोर है,
चोर है भाई, चोर है.
मोदी सरकार चोर है.
सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय? हा, सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय? सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय?
महाराष्ट्राची लूट आहे,
सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय?
महाराष्ट्राची लूट आहे,
सुरक्षा नंबर प्लेट म्हणजे काय?
महाराष्ट्राची लूट आहे.
अरे चोर है भाई, चोर है,
मोदी सरकार चोर है,
चोर है भाई, चोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे चोर है भाई, चोर है.
मोदी सरकार चोर है.
गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा, उद्योगपतींना कार्पेट टाकणाऱ्या सरकारचा, उद्योगपतीसाठी कार्पेट टाकणाऱ्या सरकारचा, उद्योगपतींना धार्जिण असणाऱ्या सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या महायुती सरकारचा. अरे चोर है भाई, चोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे चोर है भाई, चोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे चोर है भाई, चोर है.
मोदी सरकार चोर है.
सर्वसामान्यांचा खिसा कापणाऱ्या सरकारचा,
सर्वसामान्यांचे खिसे कापणाऱ्या सरकारचा, मराठी माणसाचे खिसे कापणाऱ्या सरकारचा, सर्वसामान्यांचे खिसे कापणाऱ्या सरकारचा. अरे चोर है भाई चोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे चोर है भाई चोर है,
मोदी सरकार चोर है.
गुजरातची तिजोरी भरणाऱ्या सरकारचा, गुजरातची तिजोरी भरणाऱ्या सरकारचा, उद्योगपतींची तिजोरी भरणाऱ्या सरकारचा, उद्योगपतींना कारभार घालणाऱ्या सरकारचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. धिक्कार असो.
अरे चोर है भाई चोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे चोर है भाई चोर है, मराठी माणसाचे खिसे कापणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्राचा खिसे कापणाऱ्या सरकारचा.
मोदी सरकार चोर है.
अरे चोर है भाई चोर है,
मोदी सरकार चोर है.
महाराष्ट्राच्या जनतेची लूट करणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्राचे खिसे कापणाऱ्या सरकारचा. अरे चोर है भाई चोर है, अरे चोर है भाई चोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे चोर है भाई चोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे चोर है भाई चोर है, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
मोदी सरकार चोर है.
अरे चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है. या घोटाळेबाज सरकारचा, अरे महायुतीच्या घोटाळेबाज सरकारचा, narendramodi च्या घोटाळेबाज सरकारचा, या फडणवीसांच्या घोटाळेबाज सरकारचा. अरे चोर है, चोर है. सर्वसामान्य नागरिकांच्या पोटावर पाय देणाऱ्या सरकारचा, सर्वसामान्य व्यावसायिकांच्या पोटावर पाय देणाऱ्या सरकारचा, अरे महाराष्ट्राच्या जनतेच्या खिसे कापू सरकारचा, या पुणेकरांचे खिसे कापू सरकारचा, अरे भारतातील सर्वसामान्यांचे खिसे कापू सरकारचा. अरे चोर है भाई चोर है, चोर है भाई चोर है, अरे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
मोदी सरकार चोर है, मोदी सरकार चोर है.
अरे गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है,
गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है,
अरे गली गली में शोर है,
मोदी सरकार चोर है.
अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. अरे घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, घोटाळेबाज सरकार, अरे घोटाळेबाज सरकार रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा. अरे गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. धन्यवाद. आता ह्या ठिकाणी हे आंदोलन संपलं असं मी जाहीर करतो. त्याच्यानंतर आपले चार कार्यकर्ते जाऊन वर या ठिकाणी निवेदन देतील आणि पुढच्या आंदोलनाची आपण दिशा ठरवू. धन्यवाद.